नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपल्या सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. आज आपण ई इडलिंबू म्हणजेच दुसरी वेलांटी त्याच्यापासून वाक्य लेखन करणार आहोत आणि वाचनही करणार आहोत. ओके, तुम्हाला वाचायचं आहे पहिला शब्द मी जो लिहिलेला आहे आणि त्यानुसार लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिलं पाहून लिहा, त्याच्यानंतर न पाहता लिहा आणि अशी प्रॅक्टिस करा जेणेकरून तुम्हाला लिहिता येईल. ओके, आता आपण पहिलं वाक्य लिहूया. जर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा. त्याच्यामध्ये मी ई इडलिंबू म्हणजेच दुसरी वेलांटीचे शब्द लेखन वाचन केलेलं आहे. ओके, तर पहिलं वाक्य आहे माझी मलाकाना मा झला दुसरी वेलांटी झी, माझी आई अलाकाना आ ई, ई इडलिंबू म्हणजे दुसरी वेलांटी. दुसरी वेलांटी आपण त्या दुसरी वेलांटीच्या रूपात लिहितो किंवा ह्या रफराच्या रूपात लिहितो. ई इडलिंबू म्हणजे दुसरी वेलांटी. माझी आई आली, अलाकाना आ लला दुसरी वेलांटी ली, आली, माझी आई आली. आजी अलाकाना आ जी, आजी माझी मलाकाना मा झला दुसरी वेलांटी धी झी, आजी माझी चलाखाना छा न छान छान, आजी माझी छान छान. तर पुढचा शब्द आज अलाकाना आ ज, आज अलाकाना आ हे, आज आहे. दला पहिली वेलांटी दी, पलाकाना पा व लला दुसरी वेलांटी ली, दीपावली किंवा दला पहिली वेलांटी दी वलाकाना वा ळी, आज आहे दीपावली किंवा दिवाळी. अलाकाना आ प लला दुसरी वेलांटी ली, आपली मनी म नला दुसरी वेलांटी नी, मनी अलाकाना आ ली, घ रला दुसरी वेलांटी री, आपली मनी आली घरी. मनी म्हणजे मनी म्याव.
वला काना वा, घाला काना घा, चला दुसरी वेलांटी वाघाची, मला काना मा, व शला दुसरी वेलांटी शी, वाघाची मावशी. अला काना आ हे, अला काना आ ळ, शला दुसरी वेलांटी शी, वाघाची मावशी आहे आळशी. राणी, रला काना रा, नला दुसरी वेलांटी नी, राणी. स म ई, ई म्हणजेच दुसरी वेलांटी म्हणजेच ई लिंबू. राणी समई लाव, लला काना ला व. ताई, तला काना ता, इला दुसरी ई, ताई. अला काना आ, र, तला दुसरी वेलांटी ती, ताई आरती कर, कर, ताई आरती कर. माझी, मला काना मा, झला दुसरी वेलांटी झी, माझी. ब ही न, माझी बहीण. अला काना आ, लला दुसरी वेलांटी ली, माझी बहीण आली घरी, घ रला दुसरी वेलांटी री, माझी बहीण आली घरी. फला काना फा, र च म्हणजे पुष्कळ, फारच. आ, अला काना आ, ळ शी, शला दुसरी वेलांटी शी, फारच आळशी. अला काना आ हे, क ला काना का, क ला काना कला दुसरी वेलांटी की, फारच आळशी आहे काकी. कला काना का, कला दुसरी वेलांटी की, काकी, फारच आळशी आहे काकी. पुढचा शब्द वाक्य लिहूया. सला पहिली वेलांटी सी, मला काना मा, सीमा. चला पहिली वेलांटी ची, म नला दुसरी वेलांटी नी, सीमा चिमणी बघ, ब घ.
पुढचं, राणी, रला काना रा, नला दुसरी वेलांटी नी, राणी घरी, घ रला दुसरी वेलांटी री, घरी चल, च ल. ब, बला दुसरी वेलांटी बी, तला काना ता, बबीता. सला काना सा, डला दुसरी वेलांटी डी, साडी बघ, ब घ. मिठाई, मिठाई. मिठाईवरून काय बनवूया आता वाक्य आपण? मिरची, मला पहिली वेलांटी मी, र ची, ला, ल काना ला, ग ली, मिरची लागली. मिरची कशी लागते? तर तिखट, ती ख ट. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.